पळसदरी येथे खुनाचा प्रयत्न केल्याप्रकरणी तीन आरोपी अटक, तर सरपंच जयेंद्र देशमुख सहित पाच फरार. अलिबाग अमोलकुमार जैन. रायगड जिल्ह्यातील पळसदरी येथे वडिलोपार्जित जमिनीचा वाद तसेच जमिनीच्या व्यवहारात असलेल्या वादावरून अनिल हरिश्चंद्र देशमुख व त्याचे सहकारी रोहित मोहिते नांगुर्ले येथून भिलवडे येथे जात असताना हल्ला करून जखमी केल्याप्रकरणी तीन आरोपींना अटक करण्यात आली असून पळसदरी सरपंच जयेंद्र गजानन देशमुख यांच्यासहित पाच आरोपी फरार असल्याची माहिती रायगड जिल्हा अप्पर पोलीस अधीक्षक अतुल झेंडे यांनी पोलीस अधीक्षक कार्यालयात झालेल्या पत्रकार परिषदेत दिली आहे. याबाबत सविस्तर माहिती अशी की दिनांक पंचवीस जून दोन हजार चोवीस रोजी सकाळी साडेदहा वाजेच्या सुमारास जखमी अनिल हरिश्चंद्र देशमुख व त्याचे सहकारी रोहित मोहिते असे त्यांचे क्रेटा कार एम एच शेहेचाळीस बीई बावन्न साठ मधून नांगुर्ले येथून भिलवडे येथे जात असताना काही पाच अनोळखी आरोपितांनी कारमधून येऊन त्यांना काही माहिती विचारण्याचा बहाणा करून गाडी थांबवण्यास सांगितले असता त्यांनी गाडी थांबवल्यानंतर नमूद अनोळखी आरोपित यांनी गैरकायद्याची मंडळी जमवून हातात लोखंडी रॉड असे हत्यार घेऊन त्या लोखंडी रॉडने उपटी मारून गंभीर दुखापत करून जीवे ठार मारण्याचा प्रयत्न केला. सदरचा प्रकार हा फिर्यादी यांच्या वडिलोपार्जित जमिनीचा वाद असल्याने त्या वादाचा राग मनात धरून सुडापोटी सदरचा प्रकार झाला असल्याचं सांगितलं होतं. त्याबाबत फिर्यादी अनिल देशमुख यांनी दिनांक पंचवीस जून दोन हजार चोवीस रोजी दिलेल्या तक्रारीवरून कर्जत पोलीस ठाणे येथे फिर्यादी यांनी त्यांच्या तक्रारीमध्ये जयेंद्र गजानन देशमुख, प्रशांत सूर्यकांत देशमुख, गजानन बाळाराम देशमुख, योगेश वसंत देशमुख, विवेक विश्वनाथ देशमुख, श्रीराम बाळाराम देशमुख, सचिन गजानन देशमुख सर्व राहणार म्हारळगाव, तालुका कल्याण, जिल्हा ठाणे व इतर पाच अनोळखी इसम यांच्या विरुद्ध गुन्हा रजिस्टर नंबर एकशे ऐंशी ऑब्लिक दोन हजार चोवीस भांदवी कलम तीनशे सात, तीनशे चोवीस, पाचशे सहा, एकशे त्रेचाळीस, एकशे सत्तेचाळीस, एकशे अठ्ठेचाळीस, एकशे एकोणपन्नास, एकशे एकशे वीस ब सह मोपो कायदा कलम सदतीस एक तीन एकशे पस्तीस प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला होता. सदर गुन्ह्याचा तपास कर्जत पोलीस ठाणे करीत असताना तपासादरम्यान आरोपी योगेश वसंत देशमुख यास दिनांक पंचवीस जून दोन हजार चोवीस रोजी अटक करण्यात आली. परंतु गुन्ह्यातील इतर पाच अनोळखी आरोपी यांच्याबाबत काही एक माहिती प्राप्त होत नव्हती. याच दरम्यान गुन्ह्यातील पाहिजे आरोपी जयेंद्र देशमुख याने कट करून पाच अनोळखी इसम यांना पैशाचे आमिष दाखवून त्यांनीच सदरचा गुन्हा केल्याचं पोलिसांना सांगण्याबाबत समजावून एका होंडा सिटी कारसह कर्जत पोलीस ठाणे येथे आत्मसमर्पण करण्याबाबत सूचना देऊन पाठवले. परंतु पोलिसांना त्याबाबत संशय आल्याने इसमाकडे सखोल विचारपूस केली असता त्यांनी सदर गुन्ह्यातील खरे आरोपी नसल्याचे सांगून त्यांना पाय, पाय, पहिले आरोपी जयेंद्र देशमुख याने पैशाचे व नोकरीचे आमिष दाखवून सदरची केस अंगावर घेण्यासाठी पाठवून दिलं असल्याचं कबूल केलंय.
सदरचा गुन्हा क्लिष्ट, गुंतागुंतीचा व व्याप्ती मोठी असल्याने त्यानंतर दिनांक एकतीस जुलै दोन हजार चोवीस रोजी पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांनी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे अधिकारी व कर्मचारी यांना योग्य त्या सूचना देऊन व मार्गदर्शन करून सदर गुन्ह्याचा पुढील तपास स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा रायगड हे करतील असे आदेश दिले होते. पोलीस निरीक्षक बाळासाहेब खाडे, स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा रायगड यांनी गुन्ह्याचे गांभीर्य ओळखून सहा पोलीस निरीक्षक भास्कर जाधव, पोलीस उपनिरीक्षक लिंगप्पा सरगर व आठ पोलीस अंमलदार यांचे विशेष टीमचे गठन करून त्यांना तपासाबाबत योग्य त्या मार्गदर्शन केले. त्यानुसार गुन्ह्याच्या तपासादरम्यान पोलीस पथकाला मिळालेल्या गोपनीय माहितीद्वारे तसेच सीसीटीव्ही व तांत्रिक विश्लेषणाच्या आधारे गुन्ह्यातील पाच अनोळखी आरोपी म्हारळ, तालुका कल्याण, जी ठाणे येथे वास्तव्यास असल्याचं निष्पन्न झालंय. सदरबाबत तात्काळ हालचाली करून म्हारळ कल्याण येथून दिनांक दोन ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी इसम नामे शुभम राजेंद्र कांगणे, वय सव्वीस वर्ष, राहणार रूम नंबर आठ, ओम साई नगर, सेंच्युरी शाळेसमोर, म्हारळगाव, तालुका कल्याण, जिल्हा ठाणे, नंदेश मिलिंद खताते, वय बावीस वर्ष, राहणार आशीर्वाद अपार्टमेंट, रूम नंबर दोन, जी विंग, तळमजला, M I D C road, Mharalgaon, तालुका कल्याण, जिल्हा ठाणे या दोघांना ताब्यात घेऊन सखोल विचारपूस केली असता त्यांनी आरोपी पळसदरीचा सरपंच जयेंद्र देशमुख, प्रशांत देशमुख यांच्या सांगण्यावरून त्यांनी व त्यांच्या साथीदार राजेश सिंग, नितेश सिंग, बंटी कांबळे, सर्व राहणार सदरचा गुन्हा म्हारळ गाव, तालुका जिल्हा तालुका कल्याण, जिल्हा ठाणे यांनी आपसात संगनमत करून केला असल्याचं सांगितलंय. म्हणून त्यांना दिनांक तीन ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी एक वाजता अटक करण्यात आले आहे. सदर आरोपी यांचा पूर्व गुन्हेगारी इतिहास पडताळला असता त्यांच्या विरोधात ठाणे ग्रामीण हद्दीतील पोलीस ठाण्यात अशाच प्रकारचे गंभीर गुन्हे असल्याचं देखील असल्याची माहिती प्राप्त झाली आहे.
देशमुख आणि ते एकाच अ, गावातले आणि एकाच ठिकाणचे राहणार होते, पळसदरीमधले. अ, पण त्या संदर्भातले ज्यावेळेस अ, तपास करत असताना अ, जे नावं दिले गेले होते, अ, त्यातले मेन आरोपी जयंत देशमुख आणि इतर सगळ्यांच्या, अ, नंतर त्याच्यामध्ये अशा गोष्टी काही निदर्शनास आल्या त्या खरंच वेगळ्या होत्या. म्हणजे जी फॅक्ट्स आपल्यासमोर जी होती आणि त्यातल्या गोष्टी ह्या सगळ्या वेगळ्या निष्पन्न होत होत्या एक एक. त्यातल्या आपल्याला अ, जे आरोपी होते ते पहिले दोन फरार होते.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.